नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याकडे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा ठरणारी ही एक आर्थिक मदत लवकरच मिळणार असून दरम्यान सोशल मीडियावर या योजनेबाबत अफवा पसरले आहेत की ही योजना ही बंद झालेली आहे की काय, पण या अफवामध्ये कोणतेही शेतकरी मित्रांनो हे तथ्य नाही, कारण सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर नक्कीच जमा होणार आहे. कारण निवडणुकीच्या काळात या योजनेतील मदत रक्कम 15,000 रुपये करण्याचे आश्वासन सरकारने केले होते, पण सध्या ती वाढवण्यात आलेली नाही. योजना ही पूर्ववत असून शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळतील. यापैकी 6,000 रुपये केंद्र सरकारकडून आणि 6,000 रुपये राज्य सरकारकडून दिले जात असून दरम्यान या योजनेतील काही निधी कृषी समृद्धीच्या काळात वगळण्यात आलेला आहे. या योजनेचा उद्देश कृषी पायाभूत सुविधामध्ये भांडवल गुंतवणूक वाढवण्याची असल्यामुळे यंदा मदतीत वाढ झालेली नाही. तर सातवा हप्ता लाभ सुमारे 96 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामधील जवळपास 4 लाख शेतकऱ्यांना मागील थकीत हप्त्याचाही फायदा होणार आहे. तर या फायद्यासाठी अंदाजे 1,900 कोटी रुपयांची आवश्यकता असून सरकार ही तयारी करीतच आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2,000 रुपयाचा हप्ता हा सप्टेंबर महिन्यामध्येच नक्कीच मिळणार आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही घोषणा केलेली नाही.